दादा, ताकदीचा नेता नियतीने हिरावून घेतला. छावा महाराष्ट्र न्यूज. विश्वास नांगरे पाटील, I P S. अहिल्यानगरला S P असताना माझे राजकीय गणित जमत नव्हते. दादा पुण्याचे पालकमंत्री होते. अचानक दादांचा फोन आला, तुमची पुणे ग्रामीणला एस पी म्हणून शासन नेमणूक करीत आहे. जिल्ह्यातील गुंडांना सुतासारखे सरळ करावं लागेल. माझा आणि दादांचा पूर्वीचा परिचय नव्हता. पोस्टिंग झाली. अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या आणि पोस्टिंग्स केल्या. दादांचा कोणासाठीही फोन नाही. आयजी म्हणून नेमणुकीस असताना चाकण, तळेगाव, मुळशी भागातील पंचवीस गँगला मोका लावला. एकशे पन्नासच्या वर गुन्हेगारांना तडीपार केले. दादांनी आवर्जून फोन करून अभिनंदन केले. एस पी म्हणून अडीच वर्षे आणि पश्चिम महाराष्ट्राचा आयजी म्हणून तीन वर्षे काम करताना कोणत्या चुकीच्या बाबीसाठी त्यांनी दबाव टाकल्याचा माझा अनुभव नाही. दादा नेहमी अदबीने बोलायचे, अहो नांगरे पाटील, आणि नंतर आपुलकी वाढल्यावर अहो विश्वासराव, आणि फोनवर ऐका ना असे आर्जव आणि प्रेमाने साद घालायचे. दादांच्या कामाची पद्धत पद्धतशीर आणि शिस्तबद्ध. मी एकदा पोलीस क्रीडा स्पर्धांसाठी त्यांना निमंत्रित केले होते. खेळ संपल्यानंतर त्यांनी पंचाला तू जीन्स पॅन्टला उभी इस्त्री का केलीस म्हणून झाप झाप झापले. परिसराची स्वच्छता आणि टापटीपीवर त्यांची बारीक नजर असायची. बारामती पोलीस स्टेशनची इमारत बांधण्याची चालू असताना ते किमान डझन वेळी साईटवर आले असतील. पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना बांधकामाचा दर्जा अत्युत्तम राहील याच्या सक्त सूचना होत्या. कंत्राटदारांनाही थोडीसुद्धा रिस्क न घेता फाईव्ह स्टार ठाणे बनवले. उद्घाटनावेळी चकाचक लॉकअप आणि त्यासमोरचे लश ग्रीन लॉन पाहून दादा मिश्किलीने म्हणाले, आयला गडबड झाली. आता चोरांना या अशा पॉश लॉकअपमध्ये ठेवले तर ते बेल मागणारच नाहीत. आपल्याला त्यांना फुकट पोसावे लागेल. दादा दिसायला बोलायला कडक पण अत्यंत संवेदनशील होते. भोरजवळच्या धरणात गावकऱ्यांची बोट उलटून सत्तावीस जण मृत्युमुखी पडले होते. दादा भेट द्यायला आले तेव्हा त्यांनी शासकीय निधीची वाट न पाहता त्या सत्तावीस कुटुंबियांना जागेवरच प्रत्येकी दोन लाख मदत केली. कार्यकर्त्यांच्या मोहोळात ते राणी माशीसारखे शिस्तीने काम करायचे. त्यांचा मी जिममध्ये किंवा रनिंग करीत असताना भेटायला यायला निरोप यायचा. मी अनेकदा जिमच्या पेहरावात गेस्ट हाऊसला सकाळी सहा सात वाजता पोहोचायचो. एकदा मला रागाने फोन केला, अहो तुम्ही हे हायवेवरचे डिव्हायडर सगळे जोडून घेतले. गावातल्या लोकांचे धाबे आहेत, छोटे मोठे धंदे आहेत, सगळे बंद पडतायत. मी दादांना डिव्हायडर बेकायदेशीर तोडल्याने किती आणि कसे अपघात झाले आणि ते जोडल्यावर फेटल अपघात किती कसे कमी झाले याचे प्रेझेंटेशन दिले. त्यांनी जाहीर सभेत माझे कौतुक केले आणि मुख्य सचिवांना फोन करून असा ड्राईव्ह पूर्ण राज्यात घ्यायच्या सूचना दिल्या. पुण्याला एस पी असताना सिंहगडाच्या पायथ्याशी रंगात आलेल्या रेव पार्टीवर कारवाई केल्याबद्दल त्यांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात जाहीर सन्मान केला आणि ड्रग्जची पुण्यातील कीड मुळापासून उखडवून टाकण्याचे आदेश दिले. मनाचा हळवा, शिस्तीचा कडवा, स्वभावाने मावळा असणारा या लोकनेत्याला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण होती. दीनदलितांविषयी लढा होता, विकासाची दूरदृष्टी होती. खूप तपे लागतात असे प्रगल्भ नेतृत्व तयार व्हायला आणि नियती क्रूर झाली की क्षणात होत्याचे नव्हते होते. आजची सकाळ अशा महाराष्ट्राला चटका लावणाऱ्या दादांच्या एक्झिटनी झाली. दादांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. आदरांजली. विश्वास नांगरे पाटील.